नमस्कार, मी Pandurang Pandharpurkar. लपवाछपवीमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय आहे अज्ञान की मूर्खपणा. kangana ranaut ही एक मूर्ख नटी आहे आणि तिला भारतीय जनता पार्टीनं haimachal pradesh आतल्या mandi या क्षेत्राचं लोकसभेचं तिकीट दिलं आहे. आपल्या अर्धवट ज्ञानासाठी आणि वाचाळ वक्तव्यांसाठी ती यापूर्वीच देशाच्या करमणुकीचा आणि कुचेष्टेचा विषय झाली. भारत इसवी सन 2014मध्ये स्वतंत्र झाला हा तिचा शोध काही अडाणी माणसांना आनंद देणारा तर जाणत्यांचा रोष ओढवून घेणारा आहे. 1947मध्ये देशाला जे मिळालं ते स्वातंत्र्य नसून भिक्षा होती हा तिचा आणखी एक शोध याच लायकीचा आहे. अलीकडंच एका मराठी अभिनेत्रीला पॉर्नस्टार म्हणून तिनं आपल्या अपकीर्तीत आणखी भर घातली आहे. मात्र आताचा तिचा प्रकार साऱ्यांवर कडी करणारा आणि आपल्या संसदेत केवळ क्षुद्र पातळीवरची माणसं जाण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांना काही सांस्कृतिक म्हणवणारे पक्ष आपली तिकीटही कशी देतात हे सांगणार आहे. भारताचे पहिले उपपंतप्रधान आणि गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांना इंग्रजी येत नव्हतं आणि त्यामुळंच त्यांना देशाचं पंतप्रधानपद दिलं गेलं नाही हे या बाईचं वचन ताजं आहे. वास्तव हे की सरदार बॅरिस्टर होते. त्यांचे वडील भाऊ विठ्ठलभाई पटेल हेही बॅरिस्टर होते आणि देशाच्या पहिल्या लोकसभेचे ते अध्यक्ष होते. सरदार पटेलांनी त्यांची बॅरिस्टरीची 12 टर्म्सची परीक्षा 6 टर्ममध्ये पूर्ण केली आणि त्यात ती मेरिटमध्ये पहिल्या क्रमांकानं उत्तीर्ण झाले. सरदारांनी काही काळ gujarat godhra इथं वकिली केली आणि पुढं ते मुंबई उच्च न्यायालयात ॲडव्होकेट म्हणून दाखल झाले. gandhiji ंनी godhra इथं केलेल्या पहिल्याच आवाहनाला प्रतिसाद देऊन ते काँग्रेस आणि स्वातंत्र्यलढा यांचे पूर्णवेळ सैनिक झाले. त्यासाठी त्यांनी वकिलीही सोडली. ते काँग्रेस वर्किंग कमिटीचे दीर्घकाळ अध्यक्ष राहिले आणि 1937च्या निवडणुकीत त्यांनीच नेहरूंचं नाव पक्षाचे सर्वोच्च आणि लोकप्रिय नेते म्हणून पुढं आणलं. सरदारांच्या पत्रव्यवहाराचे 10 खंड दुर्गादास या राष्ट्रीय कीर्तीच्या संपादकानं प्रकाशित केलेत आणि ते सारे अव्वल इंग्रजीत आहेत. सरदारांच्या इंग्रजीला दरबारी डौल आहे ही गोष्ट या देशासकट इंग्लंडनंही मान्य केली होती.
नेहरूंची भाषा लालित्यमय तर सरदारांची दरबारी असंच त्या काळात म्हटलं जायचं. त्यांच्या इंग्रजीचा प्रभाव एवढा की लॉर्ड माउंटबॅटन त्याविषयी एकदा म्हणाले, सरदारांशी पत्रव्यवहार करताना मला माझ्या इंग्रजीची लाज वाटते. मी मातृभाषेत लिहावं तसं साधं लिहितो, पण सरदारांची उत्तरं थेट दरबारी भाषेत येतात. सरदारांच्या इंग्रजीला याहून मोठं प्रशस्तीपत्र दुसरं कोणतं असणार? सरदारांच्या इंग्रजीचा दरबारी डौल ज्यांना पाहायचा असेल त्यांनी नेहरूंनी लिहिलेल्या पत्रांचे 2 खंड वाचले पाहिजेत. असं काही वाचण्याची बुद्धी आणि अक्कल नसलेली माणसंच त्यांना इंग्रजी येत नव्हतं असं म्हणू शकतात. kangana ranaut या बाई अशा अक्कलशून्य आणि बुद्धिहीन माणसांपैकी एक आहेत. त्यांना सरदार ठाऊक नाहीत आणि इतर लेखकांनी लिहून दिलेले संवाद पडद्यावर नुसतेच वाचण्याची सवय असलेल्या या बाईंना सरदार समजून घेण्याची गरजही नाही. तिला स्वातंत्र्यलढा समजला नाही, स्वातंत्र्य समजलं नाही. परिणामी तिला गांधी, सरदार, नेहरू किंवा मौलानाही त्यांच्या ज्ञानाविषयी ठाऊक असण्याचं कारण नाही. सरदार हे 1931मध्ये कराचीत भरलेल्या काँग्रेसचे अध्यक्ष होते. पुढल्या काळात त्यांचं काँग्रेस पक्षावर आणि स्वातंत्र्य लढ्यावर पूर्ण नियंत्रण होतं. gujarat मध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन यशस्वी केल्यामुळं त्यांच्या लेखी जमिनीचे आणि शेतकऱ्यांचे प्रश्नही जुळलेच होते. बॅरिस्टर असलेला हा महान नेता नेहमीच शेतकऱ्यांच्या साध्या वेशात राहिला. देशातल्या 600वर संस्थानिक शरण आणून हा देश प्रादेशिकदृष्ट्या अखंड करण्याचा पराक्रम करूनही सरदार नेहमी गरीबच राहिले. मृत्यूपूर्वी ते एकदा आपल्या कन्या मनू हिला म्हणाले, बेटा, आपल्या कपाटात 1.5 लक्ष रुपये आहेत. ते आपले नसून पक्षाचे आहेत. ही रक्कम तू ताबडतोब नेहरूंना नेऊन दे. gandhiji म्हणायचे, सरदार माझ्याहून 6 वर्षांनी लहान म्हणून मला धाकट्या भावासारखे वाटायचे, तर नेहरू सरदारांहून 18 वर्षांनी लहान म्हणून पुत्रवत वाटायचे. स्वातंत्र्य मिळालं ते सरदारांचं वय 72 वर्षांचं, तर त्यांचं शरीर आणि अनेक व्याधींनी जर्जर होतं. आपला मंत्रिपदाचा बराच काळ त्यांना इस्पितळात किंवा डेहराडूनच्या विश्रामगृहात काढावा लागला. यावेळी नेहरूंचं वय 58 वर्षांचं होतं. या स्थितीत कोणताही शहाणा पक्ष आपला नेता म्हणूनच नेहरूंची निवड करणार होता.
तशी ती झाली आणि तिला सरदारांचाही 1936 पासून आशीर्वाद होता. kangana ranaut हिला हा इतिहास ठाऊक असण्याचं कारण नाही. सामान्यपणे संघात जाणारी किंवा संघाजवळ असणारी माणसं संघात ऐकवल्या जाणाऱ्या बौद्धिकांखेरीज जगात काही ज्ञान उरलेलं असतं असं मानत नाहीत आणि त्या बौद्धिकात नेहरू, गांधी आणि सरदार यांना शिव्यांखेरीज काही दिलं जात नाही. कंगणाबाईंचं ज्ञान अशाच बौद्धिकातनं आलेलं असणार. साऱ्या भारतीय जनता पक्षवाल्यांची आणि या कंगणाबाईंची खरी अडचण narendra modi ही आहे. मोदींजवळ पदवी नाही. पदवी शून्य असतानाही त्यानं एका पदवीचा बनावट कागद संसदेत दाखवला, तो खोटा असल्याचं त्याच क्षणी सिद्ध झालं. आपला नेता असा पदवी शून्य आणि त्याचा ज्येष्ठ सहकारी तडीपार असल्याची वेदना या साऱ्या भाजपवाल्यांमध्ये आणि विशेषतः त्यातल्या महत्त्वाकांक्षी तिकीटधाऱ्यांमध्ये आहे. त्यांना आपले पुढारी देशाच्या महान नेत्यांहूनही मोठे असल्याचं किंवा किमान लहान नसल्याचं जगाला सांगायचं आहे, कारण त्यातनंच त्यांची मोदीनिष्ठा प्रकट व्हायची आहे. त्यामुळं कंगणाबाईंचा सरदारांना अडाणी ठरवण्याचा मूर्खपणा आपण जराशा सहानुभूतीनंच समजून घेतला पाहिजे. त्यांच्याजवळ सांगण्यासारखं किंवा दाखवण्यासारखं दुसरं काही नसतं. ते इतरांचं उणेपण शोधत असतात आणि ते न सापडलं तर ते त्यांच्यावर चिकटवत असतात. सरदारांना इंग्रजी येत नव्हतं असं म्हणण्याचा या बाईंचा गाढवपणा त्या बॅरिस्टरांनी उदार मनानं समजून घ्यावा आणि त्यांना क्षमा करावी, एवढंच अशावेळी आपण म्हटलं पाहिजे. कळावे आपला पांडुरंग. तुम्हाला हे विवेचन आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.